AWAZ baglancha, सदैव जनतेसोबत.
धुळ्यामध्ये आग्रा रोडवरील पारोळा चौफुली परिसरातील एका हॉटेलजवळून तरुणाच्या ताब्यातून सुमारे 25,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्यात. या तरुणाच्या विरोधात आझादनगर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातून बनावट नोटांचे रॅकेट चालवले जात असल्याचा संशय आता निर्माण झालाय. त्यामुळे पोलीस पथक आता नोटांची तस्करी करणाऱ्या मुख्य म्होरक्याच्या मार्गावर आहेत. महामार्गावरील एका ढाब्याजवळ असलेल्या तरुणाकडे बनावट नोटा असून त्याच्या हालचाली संशयित असल्याची माहिती आझादनगर पोलिसांना अज्ञात व्यक्तीनं दिली. त्यामुळे पोलीस पथकानं तातडीने हालचाली करत या हॉटेलजवळून संशयित तरुणाला ताब्यात घेतलंय. या तरुणाची प्राथमिक चौकशी केली असता तो शिरपूर तालुक्यातील बोराडी येथील रहिवाशी असून त्याचं नाव दिलीप पावरा असल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 500, 200, 100 रुपये किमतीच्या सुमारे 25,900 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. या संदर्भात आता आझादनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं 19 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नोटांची तस्करी करणाऱ्या या युवकानं नेमक्या या बनावट नोटा कुणाकडून घेतल्या होत्या आणि महामार्गावरून तो या बनावट नोटा कुणाला देणार होता याविषयीचा तपास सुरू करण्यात आलाय. विशेष म्हणजे काही वर्षांपूर्वी धुळे जिल्ह्यातील यात्रोत्सवात अशाच पद्धतीने बनावट नोटांचे रॅकेट चालवले जात असल्याची बाब निदर्शनास आली होती. त्यानंतर आता पुन्हा बनावट नोटा आढळल्यानं धुळ्यातून हा काळा बाजार चालवला जात असल्याचा प्राथमिक संशय आहे. त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपअधीक्षक राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय ठाकूर आणि त्यांच्या पथकातील police head constable Gautam Sapkale, police head constable Yogesh Shirsat, police head constable Sandeep Kadhare, police head constable Shantilal Sonawane, Rafiq Pathan, Vijay Shirsat, Yogesh Shinde, Anil Shimpi, Maqsood Pathan, Pankaj Jondhale आणि प्रशांत पाटील यांनी केली आहे.
मी पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, आझादनगर पोलीस स्टेशन. दिनांक 15 मार्च 2025 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास एक गोपनीय बातमी मिळाली. एक इसम संशयास्पदरित्या पारोळा चौफुली येथे भारतीय चलनी नोटा, नकली नोटा त्याच्या पोझिशनमध्ये आहे. ही गोपनीय बातमी मिळाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Thakur आणि आझादनगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक यांना नमूद कारवाई जी आहे वर्कआउट करण्याबाबत आदेशित केले होते.
त्यांनी जाऊन खात्री केली असता जे संशयास्पद फिरणारा जो इसम होता त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जवळपास 25,900 रुपयाच्या भारतीय चलनी नोटा, त्याच्यामध्ये 500 रुपये दराच्या 51 नोटा, 200 रुपये दराची एक नोट आणि 100 रुपये दराच्या दोन, अशा 25,900चा बनावट चलनी नोटा मिळून आल्या. आवश्यक तो पंचनामा करून त्याच्याविरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. नमूद इसम दिलीप आल्मा पावरा हा न्यू बोराडी येथील राहणारा असून पुढील तपास आझादनगर पोलीस स्टेशनचे API Thakur करत आहेत. त्याचा मोबाईल हस्तगत करण्यात आलेला आहे. मोबाईलचा डेटा आणि इतर गोष्टींचं विश्लेषण करून पुढील तपास करीत आहोत.